राजारामपुरीत मोबाईल चोरी करणाऱ्या दोघांना अटक, पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापुरात राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मोबाईल चोरी करणाऱ्या दोन संशयितांना अटक करून त्यांच्याकडून पंधरा हजार रुपये किंमतीचा मोबाईल फोन आणि चोरीत वापरलेली डिस्कवर मोटरसायकल असा एकूण पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात यश मिळवले आहे. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी शेंडा पार्क ते आर के नगर रोडवर फिर्यादी व्यक्ती फोनवर बोलत पायी जात असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोन अनोळखी युवकांनी त्यांचा मोबाईल हिसकावून पलायन केले होते. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्हा घडल्यानंतर गुन्हे शोध पथकाने घटनास्थळाची पाहणी करून तपास सुरू केला. गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार दोन संशयितांचा तपास करण्यात आला. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली. ओप्पो ए थ्री प्रो मॉडेलचा मोबाईल किंमत पंधरा हजार रुपये, बजाज डिस्कवर मोटरसायकल अंदाजे किंमत पन्नास हजार रुपये अशा असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोघांनाही ताब्यात घेऊन आवश्यक ती कायदेशीर कार्यवाही करण्यात आली आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. प्रत्यक्ष कारवाईत सतीश होडगर पोलीस निरीक्षक, सचिन चंदन पोलीस उपनिरीक्षक तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस कर्मचारी यांचा समावेश होता. प्रकरणाचा पुढील तपास police head constable Dilip Patil हे करत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी संभाजी चौगुले, विशेष प्रतिनिधी, कोल्हापूर.